S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विनापरवाना अनधिकृत बांधकाम तात्काळ थांबवा, तहसीलदार यांच्या आदेशाला तासगाव पोलीस निरीक्षकांच्या सांगण्यावरून प्रतिवादींनी दाखवली केराची टोपली. तासगाव पोलीस निरीक्षक वाघ साहेबांच्या दुटप्पी भूमिकेमुळे तहसीलदार मोठा की पोलीस निरीक्षक या प्रश्नावर तासगाव तालुका परिसरातील नागरिकात उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत. तासगाव तालुक्यातील कुमठे येथे अनाधिकृत बांधकाम हरकत तक्रार प्रकरणी सुनावणीवेळी महसुली गंभीर बाब असल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तासगाव तहसीलदार यांनी बेकायदेशीर बांधकाम तात्काळ थांबवण्याचा आदेश देण्यात आला होता. मात्र तहसीलदार यांच्या या आदेशाला डावलून कुमठे येथील भारती विठ्ठल घाटगे, हर्षवर्धन बाबूराव घाटगे, विलासराव दत्ताजीराव घाटगे हे राजकीय गावठग्यांच्या वरद हस्ताने दांडगावशाहीने तासगाव पोलीस निरीक्षक श्री वाघ साहेब यांच्या सांगण्यावरून बेकायदेशीरपणे स्वतःची मालकी हक्क असणारा कथित मिळकत क्रमांक अठरा अठ्ठ्याऐंशी हा तोच आहे असे तोंडी ठणकावून सांगत काहीही संबंध नसणाऱ्या गट क्रमांक बारा त्रेचाळीसमध्ये बांधकाम करत आहेत. त्यामुळे कुमठे गावात चर्चेला उधाण आले आहे. नेमका काय प्रकार आहे हे सविस्तर माहिती पाहू. तासगाव तालुक्यातील कुमठे गावातील ही घटना आहे. मेहरबान तासगाव कोर्टात कुमठे येथील भारती विठ्ठल घाटगे, हर्षवर्धन बाबूराव घाटगे, विलासराव दत्ताजीराव घाटगे यांनी चिमाजी आबासो घाटगे वगैरे सात जणांविरुद्ध मिळकत कब्जापट्टीचा दावा दाखल केला होता. मात्र हद्दीच्या खुणा असणारा मिळकत कब्जापट्टी दाखवणारा महसुली कोणताच पुरावा मेहरबान कोर्टापुढे सादर न केल्याने मिळकत कब्जापट्टीचा दावा कोर्टाने डिसमिस केला आहे. तरीही भारती विठ्ठल घाटगे व हर्षवर्धन बापूराव घाटगे, विलासराव दत्ताजीराव घाटगे यांनी गट नंबर बारा त्रेचाळीस मधील एक वेळ खाजगी आणि दुसरी वेळ सरकारी मोजणीमध्ये अनाधिकृत ठरलेले पत्राशेड काढून घेतले नाही. चिमाजी आबासो घाटगे वगैरे सात जणांच्या गट नंबर बारा त्रेचाळीसमध्ये भारती विठ्ठल घाटगे, हर्षवर्धन बाबूराव घाटगे, विलासराव दत्ताजीराव घाटगे यांनी दांडगावशाहीने बेकायदेशीर केलेला कब्जा हटवण्यासाठी तासगाव तहसीलदार प्रांत कार्यालय यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला होता. यावर तासगाव तहसीलदार यांनी सर्व महसुली पुराव्यानुसार भारती विठ्ठल घाटगे, हर्षवर्धन बापूराव घाटगे, विलासराव दत्ताजीराव घाटगे यांना चिमाजी आबासो घाटगे यांच्या गट नंबर बारा त्रेचाळीसमध्ये सध्या सुरू असणारे आर सी सी बांधकाम हे बेकायदेशीर असून अनधिकृत आहे, ते तात्काळ बंद करण्याचा आदेश एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी सुनावण्यात आला आहे. यापूर्वी स्थळ पाहणी करून गाव कामगार तलाठी यांनीही बांधकाम थांबवण्यासाठी सांगितले होते. ग्रामसेवक यांनीही हा प्रकार बेकायदेशीर असल्याने सदर बारा त्रेचाळीस या गट नंबरात बांधकाम करण्यास परवाना दिला नाही. दरम्यानच्या काळात चिमाजी आबासो घाटगे यांचे वय पंच्याहत्तरी पार केल्याने शरीर साथ देत नाही म्हणून त्यांच्या वतीने अभिजित अनिल घाटगे यांनी वडिलार्जित मिळकत गट नंबर बारा त्रेचाळीसच्या हद्दीच्या खुणा फिक्स करण्यासाठी सरकारी मोजणी अर्ज केला आहे. त्या संबंधित असणारी फी भरली आहे. मे महिन्यात साधारणतः दहा तारखेपर्यंत मोजणी येणार आहे. सरकारी मोजणीत सदर जागा भारती विठ्ठल घाटगे, हर्षवर्धन बाबू घाटगे, विलासराव दत्ताजीराव घाटगे यांना गेल्यास विना तक्रार देण्यास तयार आहे. मात्र गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या भारती विठ्ठल घाटगे, हर्षवर्धन बाबूराव घाटगे, विलासराव दत्ताजीराव घाटगे यांनी काही राजकीय गावठग्यांना हाताशी धरून तासगाव पोलीस निरीक्षक श्री वाघ साहेबांच्या सांगण्यावरून मेहरबान तहसीलदार यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत बेकायदेशीर बांधकाम सुरूच ठेवले आहे. तासगाव पोलीस निरीक्षकांच्या दुटप्पी भूमिकेमुळे तहसीलदार मोठा की पोलीस निरीक्षक मोठा या प्रश्नाचं उत्तर हे आता तासगाव तहसीलदारच देतील, कुणाला कोणते अधिकार आहेत ते.
बरं बरं उद्या तहसीलदार साहेबांजवळ यायचे इथं सगळ्यांनी. काय तुम्ही बी यायचं सगळ्यांनी. भारतीय घर बांधायला नाही, तुमचे पैसे घालायला आहे, तुम्ही घर बांधायला आहे.
ए बाबा, तुला कुणी बांधून सांगितले?
तुला कोणी बांधायला सांगितलं घर?
कुणी बांधून सांगितले?
हा
हा, बांधकाम परवाना आणलाय? थांब ए, थांब दोन मिनिट थांब. बांधकाम परवाना आणलाय? थांब दोन मिनिट थांब. बांधकाम परवाना आणलाय? थांब दोन मिनिट थांब. बांधकाम परवाना आणलाय?
हा हा ठीक आहे.
ठीक आहे.
वाघ साहेबांनी सांगितलं ना, कोण एस पी वाघ काय?
चौदा तारीख दिली ती तहसीलदार साहेबांनी.
एस पी वाघ. हा P I P I P I Wagh.
P I P I बघ.
हा हा तुम्हाला सांगितले ना एस
हा, चालतं, ठीक आहे.
तू काय तुम्ही काय मला काय मोजलीला आम्ही नाही म्हटले.
नाही नाही मोजणी आम्ही आम्ही हाय असं तहसीलदार साहेबांनी सांगितले, हाय असं साहेबांनी मटेरियल हलवायचं नाही म्हणून सांगितले.
साहेबांनी आता निकाल काय दिलाय? साहेबांनी चौदा तारीख दिल्या, चौदा तारखेपत्र.
हा तोंडी सांगितलं हाय असं लेखी देणार आहे ते, लेखी नोटीस काढली तुम्हाला, नोटीस काढली ते. लेखी आदेश पाहिजे काय तुम्हाला? बरं, लेखी आदेश, नोटीस बिटीस. आणि तुम्ही घर बांधायलाय या ह्याचं अकाउंट सगळं चेक करा, साहेबांना सांगणार आहे अकाउंट सगळं चेक करा. हे घर बांधायला तिथं की भारती काकांचा काही संबंध नाही.
हे नाव काय तुझं? नाव?
नाव काय?
हा, साहिल मुल्ला.
हा साहिल मोल्ला काय? हा चला चला.
ठीक आहे.
नाही वीस जण आहेत माझं,
बसायला लागतंय.
हा
एकटे नाही ती. ती सांगताना एकटे आहे, माझ्यावर अन्याय झाला हे सांगायचं असते माझं.
हा होय हो, आम्ही तर काही कच्चा आहे बी.
कसं बघ.
हो, ही मोजणीला पैसे पैसे भरलेले आहेत दोघांनी, हे भरलेले आहेत पैसे.
पहिल्यापासून दमदाटीवरच चाललंय सगळं.
मी आले शहात्तरला, त्याच्या अगोदर चव्वेचाळीसची खरेदी, ते तीन निकाल आहे आमच्याजवळ.
आ- निकाल हाय, निकाल घ्या की त्या निकालावर घ्या तुम्ही.
नि- हाय नव्ह का मग ते जमा करा ते निकालावर घ्या म्हणून सांगतोय की आम्ही कुठं नको म्हणतोय.
ते आहे सगळी कागद सगळी डॉक्टर जवळ
हम्म.
जसं
सगळी कागद आहेत.
घ्या घ्या निकालावर घ्या जावं, निकालावर घ्या जावं तुम्ही.
निकाल आहे त्याच्या त्याच्यावर घ्या की.
निकाल आहे ना कोर्टा कोर्टाची माणसं आणून बांधून घ्या.
आम्ही काय नको म्हणत नाही निकालावर घ्यायला.
हा.
हा, असं बांधून घेऊ नका तुम्ही. मला मोजणीने दावलं की माझ्या हद्द फिक्स केली की मी तिथं कंपाऊंड मारून घेणार. हो का, साधी मोजणी केली, त्यात अतिक्रमण दावले.
साध्या मोजणीला कोण विचारते? सरकार मोजणी त्यावेळेला झालेली आहे.
हो का, ही सही बी आहे, सगळी हजर होती इथे. महेश पाटील तेवढं सही करायला नाही म्हणले, कारण ती
तहसीलदाराला सांगितले पण तुम्ही लागा म्हणजे कायद्यानं जाऊन पण असं तहसीलदाराला सांगितले पण तुम्ही लागा म्हणजे कायद्यानं जाऊन पण असं तहसीलदाराला सांगितले पण तुम्ही लागा म्हणजे कायद्यानं जाऊन पण असं.
माझं नाव अभिजित अनिल घाटगे. माझा अ, व्यवसाय आहे शेती. कुमटे, राहणार कुमटे. गट नंबर बारा त्रेचाळीस ही माझ्या म्हणजे पंजोबांची खरेदी आहे. तर त्या खरेदीमध्ये ही एकोणचाळीस गुंठेचा गट आहे. त्यामध्ये माझ्या आजोबांना साडे एकोणीस गुंठ रान येते. तर त्या साडे एकोणीस गुंठ्यामध्ये अ, त्यांच्या चुलत भावांनी साडेतीन गुंठ अतिक्रमण केलेलं आहे. तर ते अतिक्रमण असं केलेलं आहे हे त्यांच्यावर दबाव आणून, म्हणजे राजकीय दबाव आणून त्यावेळेला अतिक्रमण झालं. छप्पर बैल म्हणजे मसरं बांधतो त्या हिशोबाने घेतलं होतं. आणि आता ती म्हणते ते माझंच आहे. ते आता छप्पर पाडून तिथनं आरशीशी घर बांधलेत भारती विठ्ठल घाटगे, म्हणजे त्यांचे त्यांच्याच घरातले आहेत ते. त्यांनी आता ती छप्पर काढून आरशीशी घर बांधायला लागले. तर आरशीशी घर बांधताना
छप्पर करताना काय तुम्हाला त- तसे काय तुमच्याकडून संमती घेतली होती का, काय का तुमच्याकडून काय विकत घेतलं होतं, काय केलं होतं असं?
संमती अं, काही घेतलेली नव्हती. संमती बी काय नाही, विकत विकत वगैरे वगैरे काही दिलेलं नाही.
अ, तुम्ही विकत वगैरे दिलं नाही की तुमच्या आजोबांनी वगैरे? अच्छा, म्हणजे हाय असंच नुसतं छप्पर घालायला मग जनावर बांधते तर बांधू देत म्हणलं.
हा, बांधू देत म्हणून असं दिलेलं होतं. मग ते आता ते सरपंच तात्यासाहेब गाडगे असल्यामुळे परत नंतर ती पार्टीचे बरेच काय म्हणजे मेन होते असे दीर्घकाळ.
कोणत्या पार्टीचं काम करत होते?
राष्ट्रवादी म्हणजे पार्टीचे मेन होते. मग त्यांनी दोन हजार एक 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 ते तीनमध्ये ती नोंद केलेली आहे. तर ती न माहिती होता कुणाला, न काय कळता.
अच्छा, म्हणजे त्यांनी सरपंच असताना?
नाही, त्यांनी सरपंच नव्हते, जे पार्टीचे मेन होते सरपंच त्यांच्या अंडरटेखाली होता.
हां. अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां. अ, कोण होतं त्या टायमाला सरपंच?
तर त्यांनी त्या टायमाला सरपंच जनार्दन जनार्दन पाटील असं काय तर नाव आहे त्यांचं, ते सरपंच होते.
अच्छा, ठीक ठीक. हां, पुढं बोला.
मग नंतर ते नोंद करून त्यांनी सगळं आम्ही अडथळा दिलो ना. आता हे कागद त्यांनी अठरा अठ्ठ्याऐंशीचा उतारा आम्ही बघितला त्यांचा, तर तो ग्रामपंचायतीचा त्यांचा उतारा आहे.
ग्रामपंचायतला नोंद करताना तुमच्याकडून काय संमतीपत्र वगैरे असं घेतलं नव्हतं का काय? ग्रामपंचायतनं मग कशा प्रकारे नोंद घातली का चुकीचीच घातली?
चुकीचीच नोंद घातलेली आहे, संमती ही कोणाचीच घेतलेली नाही. आमच्या आजोबांची बी घेतलेली नाही संमती, कोणाची संमती नाही त्याला.
म्हणजे ही नोंद घातलेली सुद्धा तुम्हाला काय माहीत नाही?
नाही नाही, काही माहीत नाही आम्हाला.
अच्छा, मग तुम्हाला कधी कळालं हे हे आपलं बळकावायला लागलेत, अतिक्रमण करायला लागले ते?
ही अतिक्रमण करायला लागले ते ह्याच्या अगोदर म्हणजे मोजणी आणली होती. ज्यावेळी छप्पर घालतो म्हणली होती त्यावेळेला छप्पर घातल्यानंतर छप्पर काढा म्हणून आमचे आजोबा त्यांच्या पाठीमाग लागले.
हं. हं, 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 हं.
नंतर त्यांनी दांडगावशाहीने की ही आमचीच जागा आहे म्हणली.
हं, हं.
आमची जागा आहे म्हटल्यानंतर मोजणी आणली.
हं.
मोजणी आणल्यानंतर ती छप्पर अतिक्रमणमध्येच यायला लागलं खरोखरच. म्हणजे बघितलं ती मोजणी, सरकारी मोजणी आणून, तर मोजणी आणून अतिक्रमणमध्ये आल्यावर ना दोन हजार एक साली मोजणी आणली होती.
हं. हं, हं, हं. मोजणी किती साली आणली होती? हं.
मग त्यावेळेला त्यांनी हद्दी फिक्स करून दिल्या नाही मोजणी आणल्यानंतर.
हं.
मग त्याच्यानंतर त्यांनी कोर्टात आपली केस गेली.
हं.
आमच्या आजोबांनी काय म्हणजे एवढं हे नव्हतं, कळत नव्हतं काय. कोर्टात केस गाठली, म्हणजे आमच्या आजोबांच्या भावाने गाठली.
कोणी घातली? हं.
मग त्यांनी केस खेळली आमची चुलते, त्यासनी बी काय एवढं कळलं नाही केसमधलं काय विषय नाही. ती केसचा निकाल डिसमिस लागला, हद्दी फिक्स झालेल्या नव्हत्या.
हं, हं, हं.
मग नंतर डिसमिस झाल्यानंतर
केसचा निकाल कधी लागला?
केसचा निकाल दोन हजार सहा साली एक लागलेला आहे आणि दोन हजार सतरा साली काहीतरी एक लागलेला आहे,
हं. तो काय म्हणून लागला?
डिसमिस म्हणून लागलेला आहे.
हं.
दोन्हीकडे बी, कोणीकडे इकडं बी नाही आणि तिकडे बी नाही.
असं का?
हद्दी फिक्स झालेल्या नव्हत्या, म्हणजे हद्दच फिक्स करून दिली नव्हती.
हं.
म्हणजे ज्या वेळेला मोजणी आणली त्यावेळेला आम्हाला हद्दच फिक्स करून दिल्या नाही.
हं. हं.
मग कोर्ट म्हणले तुमची हद्द येतोवर येत्या कशावरनं, त्यामुळं ती हद्दच फिक्स झालेली नव्हती.
हं.
मग आता ती छप्पर काढून त्यांनी आरशीची घर बांधायला तिथे.
हं. अच्छा.
मग आरशीची घर बांधताना मी काय म्हणलं की माझी मला रान हद्द फिक्स करून घेऊ दे.
हं.
साधी मोजणी केली.
हं.
मी बीडीओंना पत्र दिलं की मला ग्रामपंचायतीने माझी माझी जागा द्यावी, त्यासनी उतारा दिलाय म्हणून.
हं. हं.
तर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये तुझी जागा इथं कशावर येत्या, तर तू मोजणी आण. मग साधी एक मोजणी आणली.
हं.
साधी मोजणी आणल्यानंतर ती माझी हद्द तिथवर आली.
हं.
म्हणजे त्यांचं छप्पर विप्पर ती सगळं माझं परत आणि हाही तिथवर हद्द आली, जी पहिली सरकारी मोजणी आली होती तिथवर.
हं. अच्छा, मोजणी केल्यानंतर ते छप्पर ते तुमच्या जागेत आलं.
हा आलं. आल्यानंतर त्यांनी परत मला की म्हणजे साधी मोजणी नाही, तू सरकारी मोजणी आण म्हणून महिनाभर टोलवलं मला.
हं.
मग सरकारी मोजणीला मी पैसे भरलं.
सरकारी मोजणीला पैसे भरल्यानंतर मी म्हटलं आरसीसी काम करू नका, तुम्ही थांबा म्हटलं, इथंच मोजणी होऊ दे मग बांधकाम करा. तर ती काय कोणाच्या मा ऐकण्याच्या भूमिकेत नाहीत. भारती विठ्ठल घाटगे आणि त्यांची मुलगी रुपाली घाटगे ते डायरेक्ट हाय असं घर बांधकाम त्यांचं चालू ठेवलं त्यांनी. आता ते बांधकाम फाउंडेशन लेवलला आले. तहसीलदारां साहेबांकडे बी अर्ज केला, परत प्रांत साहेबांकडे बी अर्ज केला आहे.
काय बोलले मग त्याने?
तहसीलदार साहेबांनी तारीख दिली आहे एकोणतीस तारखेला या म्हणून सांगितले, पण ही काय थांबत नाहीत.
हं.
ही बांधकाम दांडगाव शाहीन यांचं बांधकाम चालूच आहे.
हं.
मग ही बांधकाम करत असताना आता ही बांधकाम वर गेलं की परत नंतर विषय काय होणार की परत हे असं बांधकाम का करून दिलं म्हणून मला परत आणि हेच विचारणार साहेब.
मग तुमचं नेमकं मत काय आता?
त्यासनी बांधकाम हे करून देऊ नका, जिथल्या तिथं मोजणी असतोपर्यंत कमीत कमी थांबवा. मोजणी आल्यानंतर हद्द फिक्स करा केल्यानंतर जे काय माझं राहणार ते मला मिळू दे आणि जे काय त्यांचं आहे ते त्यासनी मिळू दे. मला काय माझं म्हणजे जे माझ्या आजोबांचं आहे ते माझं मला पाहिजे आणि त्यांचं मला काही नको, त्यांचं काय असेल ते त्यासनी घेऊ दे.
अच्छा, ठीक आहे, ठीक.
माझी अपेक्षा एवढीच आहे.
बरं, सरकारी मोजणी आता कधी येणार आहे?
सरकारी मोजणी एक दहा ते अकरा तारखेपर्यंत येईल म्हणून सांगितलेलं आहे.
तशा तुम्हाला नोटिसा दिल्यात का?
नोटिसा दिलेल्या नाहीत. सरकारी मोजणीचं कसं त्यांचं म्हणजे टायमिंग त्यांनी दहा आठ दहा दिवस अगोदर सांगतो म्हणल्यात. मी आता म दीड महिना झाला त्यांच्याकडे म्हणजे हेलपाट मारतो की साहेब आले का बघा, आले का बघा, तर ती काय तर वर हे झाले प्रॉब्लेम आहे असं तसं तक्रार करायला लागलेत माझ्याकडे.
हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं.
मी ऐकून त्यांचं गप बसलोय, कारण मी त्यांच्या पुढे काय आता बोलू शकत नाही, त्यासनी बी काय हे करू शकत नाही.
बरोबर.
तर ही इकडे थांबवण्यात महिन्याला आठशे रुपये गडी गौंड्याला हजेरी आणि सोळाशे रुपये मिस्त्रीला हजेरी देऊन डबल स्पीडनं काम करायला लागलेत. काम करून ही पटापटा आवरायच्या नादात आहेत. मग ह्याच थांबा म्हणून.
मी ही बाब तुम्ही तुमच्या गावच्या सरपंच म्हणा, पोलीस पाटील म्हणा, जे काही व व प्रतिष्ठित मंडळी आहेत यांच्या निदर्शनास आणून दिली नाही का?
ज्या वेळेला म्हणजे मी साधी मोजणी केली त्यावेळेला सरपंच, उपसरपंच आणि सदस्य म्हणजे सरपंच हे तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच नाही, तंटामुक्ती अध्यक्ष, उपसरपंच आणि सदस्य प्रकाश शिवाजी पवार हे तिघं इथं हजर होते. या तिघांनी तिला सांगितले की तू आता इथं त्यांचे हात आले इथनं सोडून पुढं बांध. मग त्यावेळेला तेवढी म्हटली होय होय बांधतो म्हटली. ती गेल्यानंतर आणि मागं तसं पुढं मागं माझ्या रानातच धरून रान बांधायला लागले. ते कोणाचं ऐकणार, त्यांनी परत सांगितलं एकदा दोनदा तरी बी काय ऐकलं नाही त्यांनी. हाय असंच चालू आहे त्यांचं.
ग्रामपंचायतने ह्याच्यावर काय ॲक्शन घेतली नाही का?
ग्रामपंचायतीने याच्यावर काय ॲक्शन घेतलेली नाही.
ग्रामपंचायतच्या निदर्शनास आणून दिलं का तुम्ही?
आज निदर्शनात आणून दिलेलं आहे.
हं.
ग्रामपंचायतीने काय ॲक्शन घेतलेली नाही, बाकी कोणी ॲक्शन घेतली नाही.
हं.
पोलिसांना बी मी अर्ज केला आहे, आजोबांच्या नावाने पोलिसांना बी अर्ज केला, पोलिसांनी बी काय याच्यावर हे घेतले दखल घेतलेली नाही.
हं. हं. काय म्हणले पोलीस?
पोलीस म्हणले आमचे ती ह्याचं काय म्हणजे दिवाणीचं हे आहे, आमचा काय संबंध येत नाही.
हं. हं.
महसूल विभागाचा आहे, आमचा काही संबंध येत नाही.
हं.
पण मी म्हटलं तक्रारीची जागा आहे, तुम्ही त्यासनी नुसतं सांगू तर शकताय की बाबा ही तक्रारीची जागा आहे, थांबा म्हणून मोजणीला अर्ज भरलाय, तर तसं बी आम्ही काही सांगू शकत नाही आणि ते तुम्ही आहे त्याने बघून घ्या जाऊ म्हटलं.
हं. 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 बरं.
तर तलाठी साहेब आले, तहसीलदार साहेबांना अर्ज केला, तर तलाठी साहेब आले, तलाठी साहेबांनी त्यासनी सांगितलं बांधकाम करू नका, तुम्ही थांबा म्हणून सांगितलं.
हां. हं. हं.
तर त्यासनी विचारलं तुमचं बांधकाम परवाना कुठं आहे, तर बांधकाम परवाना सुद्धा यांच्याकडे मिळाला नाही. मग ग्रामसेवकांनी काल त्यांच्या बांधकाम परवाना बांधकाम परवाना मागायला गेल्यावर त्यांनी अर्ज केला होता.
हं.
त्या अर्जावर त्यांच्यावर लाल शेरा मारलाय की तुम्ही हे नाही ग्रामसेवक साहेबांनी की बांधकाम परवाना तुम्हाला देता येणार नाही म्हणून.
कुणी? अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा.
मग बांधकाम परवाना कारण यांची जागाच नाही, त्यामुळे बांधकाम परवाना यासनी देता येत नाही. तरी सुटकून अजून सुटकून दमदाटीवर आणि त्यांनी म्हणजे फळ्या बिळ्या आणून टाकून बांधकाम चालूच करायचं त्याच्यामध्ये आहे.
ठीक.
या संबंधी आता मी कोर्टाकडं स्टे मागण्याच्या भूमिकेत जाणार आहे. तर स्टे मागताना कोर्टाकडं त्यांनी ही कॅवेट दाखल केलेलं आहे. तर ते कॅवेटमध्ये त्यांनी अठरा अठ्ठ्याऐंशी हा नंबर त्यांचा मिळकत क्रमांक आहे म्हणून सांगितलेला आहे. त्या मिळकत क्रमांकाच्या चतुर्सीमा ह्या बारा त्रेचाळीसच्या म्हणजे गट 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 क्रमांकाच्या म्हणजे चतुर्सीमा आहे.
बरं, मला एक सांगा, त्याच्यापूर्वी हा तुमचा जो तेरा त्रेचाळीस हा जो गट क्रमांक आहे बारा त्रेचाळीस, हा बारा त्रेचाळीस हा तुमचा जो गट क्रमांक आहे तर हा महसूलमधला आहे की आपले गावठाणमधला मालमत्तेमधला आहे?
बारा बारा त्रेचाळीस बारा हां हां ह्यो महसूलमधला आहे.
महसूलमधला आहे.
हां, महसूलमधला आहे.
अच्छा, रीतसर त्याचा म्हणजे सात बारा खाते उतारा तुमचा निघतोय.
निघतोय निघतोय रीतसर सगळं सात बारा खाते उतारा सगळं निघतोय त्याचं रीतसर सगळं.
हां, अच्छा. मग आणि आता हे जे अठरा अठ्ठ्याऐंशीचा जो हे दाखवतात ह्यांनी, हे गावठाणमधल्या जागेचा दाखवतात,
ही हा ही गावठाणमधल्या जागेचं दाखवतात.
मग त्या
मग त्या गावठाणमधल्या जागेचा त्यांच्याकडे नकाशा नाही, त्याची चतुर्सीमा बी म्हणजे
ग्रामपंचायत तशी त्याची नोंद आहे का अठरा अठ्ठ्याऐंशीची?
ग्रामपंचायत ग्रामपंचायतीमध्ये बी ते अठरा अठ्ठ्याऐंशी हा उल्लेखच नाही, म्हणजे त्या नकाशात त्यांचा उल्लेखच नाही ग्रामपंचायतीच्या. या अठरा अठ्ठ्याऐंशी ह्यो कुठं आहे ग्रामपंचायतीमध्ये?
अच्छा, मग हे अठरा अठ्ठ्याऐंशी म मधूनच आला कुठं?
आता ही ग्रामपंचायतीलाच आपण आता विचारायचं आहे की तुम्ही मधनंच ग्रामपंचायतीचं हे अठरा अठ्ठ्याऐंशी उतारा दिला पाहिजे.
मग याच्या संबंधी तुम्ही ग्रामसेवकांना काही विचारणा केली नाही का, बाबा अठरा अठ्ठ्याऐंशी हा गट कुठनं आला, की बाबा ते माम गट दाखव, नेमका गट गा गावामध्ये कोणत्या ठिकाणी आला आहे, गावाच्या कोणत्या बाजूचा आहे, असं काही विचार नाही का तुम्ही?
त्यासनी विचारलं ग्रामसेवकांना तर त्यांनी काय म्हणजे उत्तर सवनी दिलेलं नाही.
हं. हं.
आता त्याच संदर्भात मी आता अर्ज दाखल करणार आहे उद्या.
कोण आहेत अण्णासाहेब?
अण्णासाहेब ते म्हणून कोणतर आहेत साहेब.
थोरवते.
हां.
अच्छा, ठीक, बरं. आता श शेवटी तुमचं काय म्हणणं आहे आता?
माझं म्हणणं असं आहे की अठरा अठ्ठ्याऐंशी हा गट नंबर कुठ म्हणजे यांचा गा- गावठाणाचा उतारा कुठं आहे हे त्यांनी बघून त्यांच्या उतार्यात त्यांचं त्यांनी बांधावं आणि माझा बारा त्रेचाळीस जी माझ्या आजोबांच्या वाटणीला येते साडे एकोणीस गुंठ, ती माझं मला भरवून रान मिळावं. हे गट नंबरचं मिळतात ते भरून मिळवावा आणि त्यांचं त्यांचं जे कुठे येते त्यांनी ती तिथं घ्यावं. बाकी काहीही नाही त्याच्याविषयी.
मग आता मोजणी होईस्तोवर तुम्ही याच्यावरती काही स्टे ऑर्डर वगैरे घेणार आहे का?
मोजणी वस्तूपर्यंत ह्याच्यावरती स्टे ऑर्डर घ्यायसाठीच मी कोर्टात जाणार आहे.
ठीक आहे.
मग कोर्टात गेल्यावर ना मग ही बघू, मान सांगतो सगळ्यांनी म्हणजे त्यासनी की ही अठरा अठ्ठ्याऐंशी कुठं आहे त्यांचं, त्यासनी हे करा. त्यांनी कोर्टात कॅवेट दाखल केलेलं आहे,
ठीक.
तिथं त्यासनी करा म्हणून.